नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की आपण जर पाहिलं तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून पीक विम्या संदर्भात मोठी अपडेट देण्यात आली आहे. कर्ज आपण जर पाहिलं तर पीक विम्याच्या प्रश्नावरती उत्तर देत असताना माणिकराव कोकाटे बोललेले आहेत की 31 मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार. आता हा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोण्या पिकाचा पीक विमा भेटणार आहे, किती हेक्टरपर्यंत जमा होणार आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून जमा होणार आहे, याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही महत्वाची अशी माहिती तुम्हाला कळेल आणि सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकरी आहेत. पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी आहेत. नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी आहेत. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी आहेत. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकरी आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी आहेत. नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी आहेत. जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी आहेत. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी आहेत. ठाणे जिल्ह्यातील 1,000 शेतकरी आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि या जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी आहेत. भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी आहेत. पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी आहेत. वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर 4,50,000 शेतकरी आहेत. सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर 35,000 शेतकरी आहेत. बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी आहेत. धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी आहेत. पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे. धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी आहेत. अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकरी म्हणजे 3,500 शेतकरी आहेत आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आता कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याची माहिती थोडक्यात आपण घेण्याचा प्रयत्न करूया आणि या व्हिडिओच्या समोर त्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकाचा आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा वाटप होणार याच्यानंतर पाहण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे युनिव्हर्स, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून 5 ते 6 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. HDFC Ergo विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. याचबरोबर HDFCच्या नंतर Universal Sompo General Insurance Company Limited या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर ICICI Lombard General Insurance Company Limited या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे.
SBI life या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर Reliance general insurance company limited या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे आणि युनायटेड इंडिया या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आणि शेवटची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटप होणार अशी माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी आणि किती हेक्टरपर्यंत पीक विमा जमा होणार याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातल्या सर्व पिकासाठी म्हणजे सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 25% अग्रिम तर मंजूर आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा सुद्धा 25%च्या पीक विम्याच्या वाटपाबरोबर विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर 32,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा जमा होणार आहे. दुसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. या जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. नाशिक असेल, सोलापूर असेल, याही जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचा पीक विमा जमा होणार आहे आणि जवळपास 25% अग्रिम सुद्धा मंजूर आहे आणि वैयक्तिक क्लेमचा सुद्धा पीक विमा भेटणार आहे. आणि 25% तर आहेच, परंतु पोस्ट हार्वेस्टच्या डाटानुसार पीक कापणी प्रयोगांती जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या पद्धतीनं सर्व पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 31 मार्च पर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 4,35,000 शेतकऱ्यांना सर्वात जास्त सोयाबीन या पिकाचा आणि कपाशीचा पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन, कपाशी आणि तूर या पिकासाठी पीक विमा जमा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पीक विमा जमा होणार आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा जमा होणार. सर्वात जास्त सोयाबीनसाठी पीक विमा या वाशिम जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन आणि सोयाबीनचाच पीक विमा जमा होणार आहे, कारण की आपण जर पाहिलं तर एकूण 4,93,000 शेतकरी क्लेम केलेले शेतकरी आहेत, त्यापैकी 3,07,000 शेतकऱ्यांना ऑलरेडी जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु वाटप झालं नाही. परंतु 25% अग्रिम असेल किंवा आता पोस्ट हार्वेस्टच्या डाटानुसार म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या अंती जे काही नुकसान होईल त्या पद्धतीने आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार. परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 32,500 रुपये प्रति हेक्टर पर्यंत सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे, बाकी पिकाचा कमी कमी भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, अमरावतीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि यवतमाळमध्ये सुद्धा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. एकूण 3,90,000 शेतकरी क्लेम केलेले आहेत. एकूण 110 महसूल मंडळे पात्र आहेत 25% साठी आणि या जिल्ह्याची जी काही अंतिम आणेवारी त्या पोस्ट हार्वेस्टनुसार जे काही येईल किंवा आलेली आहे त्यानुसार त्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत आता आपण जर पाहिलं तर राज्यातल्या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा. आता ते 5 जिल्हे कोणते, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये ऑलरेडी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे. नांदेड जिल्ह्याबरोबर हे जवळचा जिल्हा हिंगोली, हिंगोलीमध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ऑलरेडी मंजूर झालेला आहे. याच पाठोपाठ जवळचा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ सुद्धा मध्ये सुद्धा ऑलरेडी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून 110 मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा त्यावेळेसच मंजूर झालेला होता, परंतु वाटप झालेलं नाहीये. त्याचबरोबर सोबतचा जिल्हा नांदेड, सॉरी सोबतचा जिल्हा परभणी, परभणीमध्ये सुद्धा पीक विमा ऑलरेडी 25% अग्रिम जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. या पाठोपाठ जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिम मंजूर झालेला आहे. म्हणजे या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा त्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. आणि एकंदरीत राज्यातील या सगळ्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आपण जर पाहिलं तर एका आमदाराच्या माध्यमातून किंवा परभणीचे आमदार, काहीतरी परभणीचे आमदार आहेत आणि त्या आमदारांच्या माध्यमातून पीक विम्याच्या संदर्भातला त्यांनी प्रश्न विचारला असता त्यांनी महत्वाचे असं उत्तर देण्यात आलेलं आहे. आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून पीक विम्यावर उत्तर देताना ते असे बोललेले आहेत की 31 मार्च 2025 पूर्वी, म्हणजे येणारे 31 मार्च पूर्वी राज्यातल्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा करण्यात येणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची अपडेट आहे. आणि मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये 2024चा पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा एकाही विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण झालेलं नाहीये. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे अखेर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक छोटंसं न्यूज देण्यात आलेले आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता 31 मार्च पूर्वी पीक विमा जमा होतो का हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. जर 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जर जमा झाला तर अत्यंत शेतकऱ्यांसाठी एक मदत घडवून आणणारी ही बातमी आहे. आणि जर पीक विमा वाटप सुरू झालं तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.